श्रीराम समर्थ. श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं संक्षिप्त चरित्र आपण पाहत आहोत. त्याचा आपण आज दुसरा भाग बघू. लिंगोपंतांनी खूप वर्षे वारी केली, पण म्हातारपणामुळे त्यांना हे जमेना. त्यांना अगदी मनापासून वाईट वाटले. ते डोळ्यात पाणी आणून भगवंताला म्हणाले, पांडुरंगा, आता मला नाही रे येता येत. तुझे दर्शन कसे घेऊ, काय करू, मला कळत नाही. आणि या विचारातच रात्री ते झोपी गेले. तो त्यांना स्वप्न पडले. त्यात मळ्यातल्या झाडाखाली खण, मी तेथे आहे, हा दृष्टांत झाला. तो खरा मानून ते पालखी घेऊन तेथे गेले. हातभर खणल्यावर खण असा आवाज आला. हातानी खणले तो त्यामध्ये विठ्ठल रखुमाईच्या मूर्ती सापडल्या. त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. डोळ्यातून सारखे आनंदाश्रू वाहू लागले. खरेच देव भावाचा भुकेला असतो, नाही का? त्या या सुंदर मूर्ती, त्यांचेच चाललेले भजन आणि त्यातच नातू झाल्याची गोड बातमी आली होती. जणू त्रिवेणी संगमच. लिंगोपंतांनी देवाला नमस्कार केला. भजनी मंडळी प्रसाद घेऊन आनंदात घरी गेली. लिंगोपंत घराकडे परतले. राधाबाई त्यांच्या पत्नी समोरच दिसल्या. दोघांच्याही डोळ्यांत आनंदाचे समाधान दिसत होते. लिंगोपंतांनी राधाबाईंना विचारले, रावजी कोठे आहेत? बाळाला पाहिले का? असे विचारण्याचं कारण म्हणजे रावजी संसाराच्या बाबतीत जरा उदासच असत. सतत वाचन चिंतन चालायचे. कुलकर्णीपणाचा कारभारही अजून त्यांनी आपल्याकडे घेतला नव्हता. लिंगोपंत बाळंतिणीच्या खोलीकडे गेले. राधाबाई बरोबर होत्या. बाळाला पाहिले. काळे कुरळे जावळ, टपोरे डोळे, गौरवर्ण, गुटगुटीत बांधा, सरळ नाक. लिंगोपंतांना फार समाधान झाले. त्यांना सर्वांत भावले ते म्हणजे बाळाचा सात्विक चेहरा आणि त्याच्या मनात आले, हे काम काही वेगळेच दिसत आहे. बाळाच्या आईला गीतामाईला, आपल्या सुनेला लिंगोपंत म्हणाले, काय गं गीता, बरी आहेस ना? अशा प्रेमळ चौकशीने गीतामाई अगदी भारावून गेली. ती सासू सासऱ्यांची लाडकी सून होती. सासूच्या कर्तृत्वाच्या पुढे एक पाऊल अशी होती. अगदी मनासारखी सुनबाई मिळाली होती. सर्वांना तिजविषयी प्रेमच वाटायचे. कोणाला बरे नसले की तो घरी यायचा, म्हणायचा, गीतामाय, तुझ्या हातचा भात खाल्ला गेल्यावेळी आणि लगेच ताकद आली बघ.
गीतामाई लगेच ओळखायची आणि कोणाला भात, कोणाला लोणचे, कोणाला ताक असे अगदी आवर्जून द्यायची. तसेच कुंची, अंगडे, टोपडे, कपडे हेही द्यायची. कोणाला काही कोणाला काही असे वाटत असायचे. काहीही अडचण आली तरी गीतामाई ती सोडवते असेच कोणालाही वाटत असे आणि हीच गोष्ट लिंगोपंतांना फार पसंत असे. गीता, बरी आहेस ना? असे सासऱ्यांचे शब्द ऐकून तिला फार बरे वाटले. जणू सर्व शीण गेला. शब्द हे शस्त्र आहे. एखादा शब्द हृदयाच्या चिंधड्या चिंधड्या करतो, दुःख देतो, पण एखादा शब्द अमृताचा सुखद वर्षाव करतो. शब्दांत फार मोठी ताकद आहे, म्हणून ते जपून वापरावेत असे म्हणतात. ज्ञानेश्वरीमध्ये एक ओवी आहे, साच आणि मवाळ, मिथले आणि सरळ, बोल जैसा कल्लोळ अमृताचे. रामदास तरी हेच सांगतात, जगापाशी जगमित्र, जिव्हेपाशी असे सूत्र. अगदी खरे. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.